या सभागृहामध्ये सातत्याने बांधकाम कामगारांचा विषय आलेला आहे. एका पक्षाच्या माध्यमातून सरळ सरळ निवडणुकीला असलेल्या सर्वांची नोंदणी केली गेली.
प्रश्नोत्तराचा तास या प्रश्नाचं उत्तर होईपर्यंत वाढवण्यात येत आहे.
निवडणुकीच्या संदर्भातून एका पक्षाच्या कार्यालयातून पक्षाचे कार्यकर्ते सरळ सरळ या असलेल्या नोंदणी करून लाभार्थी वाढवलेल्या आहे. मंत्री महोदयांनी मागच्या वेळेला या संदर्भामध्ये चौकशीच्या संदर्भातून यादी तपासणीसाठी माणसं पण नियुक्त केलेली आहेत. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, जर बोगस कोर्टाचा निर्णय कोर्ट प्रलंबित हा काय तुमचं बंधन नाही, बोगस नावं ज्या ठिकाणी आले असतील ती बोगस नावं ज्यांची आले त्यांच्याकडून वसुली करून कारवाई करणार का, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करणार का, आणि जे अधिकारी याला त्या ठिकाणी जबाबदार असतील त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का?
वाढवलं, उत्तर होईपर्यंत,
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य शिंदे साहेबांनी जो विषय मांडला हे खरो खरं आहे की बऱ्याच ठिकाणी बोगस नोंदणी होताना आढळून आलेली आहे. काही ठिकाणी यामध्ये दलालांचा सुळसुळाट झालेला आहे आणि हे दलाल लोक पैसे कमवण्याच्या दृष्टीने गरीब लोकांना फसवून त्यांचे खोटे कागदपत्र बनवून अशी नोंदणी करताना दिसतात आहे.
उत्तर होईपर्यंत वाढवलं.
मध्यंतरीच्या काळामध्ये आत्ता काही महिन्यापूर्वी आम्ही एक स्पेशल ड्राईव्ह घेतला, ज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये रँडमली आम्ही अधिकारी पाठवून तिथे तपासण्या केल्या आणि जिथे जिथे असं आढळते आहे त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आहेत, एफ आय आर दाखल केले आहे. एक्झॅक्ट फिगर आज माझ्याकडे नाही आहे, पण आम्ही कारवाई करणं सुरू केलेलं आहे.
संजय खोडके, संजय खोडके.